विद्यार्थी मित्रांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे डोंबारी. बिलीव्ह आणि ट्रस्ट या दोन्ही शब्दांचा अर्थ विश्वासाचा, पण दोन्ही विश्वासामध्ये अंतर आहे. एक डोंबारी असतो. डोंबारी माहिती आहे ना सगळ्यांना? दोरीवरच्या कसरत दाखवणार. एकदा असंच एका दोन इमारतींच्या मध्ये एक मोठाच्या मोठा असा रोपवे बांधून, दोर बांधून एक डोंबारी आपली कसरत दाखवत असतो. स्वतःच्या मुलाला खांद्यावरती घेऊन, हातामध्ये बांबू घेऊन तो ते जे अंतर असतं ते खूप मोठं अंतर त्या दोरावरून कापत असतो. खांद्यावरती मुलगा, हातामध्ये बांबू आणि खालून हजारो लोकांचा समुदाय त्याला बघत असतो. आणि असणारा तो वारा, हलणारा रोपवे, ती कसरत करत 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 तो डोंबारी या इमारतीपासून त्या इमारतीपर्यंत पोहोचतो. पोहोचल्यानंतर खाली उतरतो. सगळे लोक टाळ्यांचा कडकडाट करतात, कुणी शिट्ट्या वाजवतात. खाली आल्यानंतर लोक त्या डोंबाऱ्यासोबत सेल्फी काढतात. सेल्फी काढल्यानंतर सगळे त्याची प्रशंसा करतात, त्याला बक्षीस देतात. तेवढ्यामध्ये त्या सगळ्या जमावाकडे बघून डोंबारी म्हणतो, तुम्हाला असं वाटतंय का की हे अंतर मी पुन्हा एकदा कापू शकेल? सगळे लोक एका आवाजात म्हणतात, हो, आमचा विश्वास आहे तुझ्यावरती की तू हे अंतर नक्की कापू शकशील. डोंबारी पुन्हा एकदा म्हणतो, खरंच असं तुम्हाला वाटतंय का? तुमचा विश्वास आहे का की मी हे अंतर पुन्हा एकदा कापू शकेल? परत एकदा सगळे लोक म्हणतात, हो, तू हे नक्की करू शकतोस, तू हे अंतर पुन्हा एकदा कापू शकतोस. असं म्हटल्यानंतर डोंबारी सगळ्या जमावाकडे बघून म्हणतो, ठीक आहे, मी हे अंतर पुन्हा कापतो, पण तुमच्यापैकी कोणाच तरी मुलगा मला माझ्या खांद्यावर घेण्यासाठी द्या. असं म्हटल्यानंतर सगळ्या जमावामध्ये भयान शांतता पसर आहे की नाही मित्रांनो? या दोन शब्दामध्ये अंतर आहे की नाही? अरे, या डोंबाऱ्यावर दाखवलेला जो या लोकांनी विश्वास होता ना, तो बिलीव्ह होता, ट्रस्ट नव्हता. बरोबर आहे की नाही? तसंच आपल्याला सगळ्याला एक भ्रम आहे, परमेश्वर आहे, परमेश्वरावर आपला विश्वास आहे, पण त्याच्या सत्यतेवर नाही. मित्रांनो, आपण ज्यावेळी परमेश्वरावरती आंतरिक विश्वास ठेवू ना, ठाम विश्वास ठेवू ना, तर आपल्याला कुठलीही चिंता, भय, ताण, तणाव बिलकुल राहणार. पण आपण परमेश्वरावरती ठाम विश्वास किंवा ट्रस्ट बसण्यासाठी आपण काय करतो? चमत्काराची वाट पाहतो. अरे, या ईश्वरानं आपल्याला संध्याकाळी झोपी घातल्यानंतर सकाळी ज्या वेळेस तो आपल्याला नवा करकरीत कोरा दिवस दाखवतो ना, आपल्याला नवीन झेप घेण्यासाठी, आयुष्यामध्ये झालेल्या चुका भरून काढून पुन्हा गगन भरारी घेण्यासाठी, हा काय कमी चमत्कार आहे का? अरे मित्रांनो, आपण जर परमेश्वरावरती, ईश्वरावरती आंतरिक विश्वास ठेवला ना, या जगामध्ये कुठलीच गोष्ट अशक्य होणार नाही.